नमस्कार मित्रांनो, माझ्या मोटिवेशनल स्पीच चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत. जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. I A S अधिकारी व्हायचे तर कोणकोणती तयारी करायला लागते ते आपण पाहणार आहोत. भारतीय नागरी सेवेअंतर्गत I A S अर्थात भारतीय प्रशासकीय अधिकारी पदाची निवड केली जाते. ही नोकरीसाठी सर्वात कठीण परीक्षा मानली जाते. I A S अधिकारी भारतीय नोकरशाहीत सर्वात वरच्या स्तरावरच असतो. त्या पदाच्या वर केवळ मंत्री असतात. भारतात केंद्रीय नागरी सेवा परीक्षेअंतर्गत केवळ तीन पदाची भरती होते, ज्यात I A S, I P S आणि I F S अधिकाऱ्यांचा समावेश असतो. नागरी सेवा परीक्षेत U P S C top रँकने यशस्वी होणाऱ्या उमेदवाराची निवड I A S अधिकारी पदासाठी होते. त्यांच्यावर देश चालवण्याची जबाबदारी असते. या परीक्षेसाठी किमान शैक्षणिक पात्रता पदवी असते. I A एसची तयारी कशी कराल ते आपण पाहूया. यू पी एस सी परीक्षा देण्यासाठी किमान वयाची मर्यादा एकवीस वर्ष असावी लागते. या परीक्षेची तयारी करायची असेल तर ती या वयापासूनच करावी लागते. कमाल वय खुल्या प्रवर्गासाठी बत्तीस वर्ष असून उमेदवार जास्तीत जास्त सहा वेळा ही परीक्षा देऊ शकतो. दहावीनंतर या परीक्षेच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करायला हवे. यू पी एस सीच्या तयारीसाठी अनेक खासगी तसेच शासकीय संस्थाही कार्यरत आहेत. दररोजचे वर्तमानपत्र आणि नियतकालिक वाचणं अत्यंत गरजेचं असतं. यामुळे तुमचे सामान्य ज्ञान अद्ययावत राहते. दहावीनंतर असा विषय निवडा ज्यात तुम्हाला रस आहे आणि हाच विषय तुम्ही सिव्हिल सर्व्हिससाठी निवडू शकाल. पसंतीचा विषय आधीच ठरल्याने तुम्हाला तयारीसाठी पुरेसा वेळही भेटेल. यू पी एस सी परीक्षेत एकूण पंचवीस विषयांमधून आपल्याला विषय निवडायचा असतो. तोच विषय निवडा जो तुम्हाला अभ्यासायला सोपा जाईल. वेळेचे योग्य नियोजन करा. एक रुटीन तयार करा आणि त्याचप्रमाणे तयारी करा. अनावश्यक कामामध्ये वेळ वाया घालवू नका. धन्यवाद.